माझे आजोबा आयुर्वेदाचार्य होते आणि माझा मामा आयुर्वेदाचार्य आहे, त्यामुळे माझा ayurvedic औषधांवर खूप जास्त विश्वास आहे. सर्दी, खोकला आणि अंगात कणकण ह्यासाठी जो काढा मी घेते तो काढा आज आपण बघूयात. पावसाळ्यात ह्या दिवसात खूप जास्त उपयुक्त. साहित्य: गवती चहा, तुळशीची पानं, दालचिनी, मिरी, लवंग, वेलदोडा, हळद, आलं, गूळ, धनेपूड आणि चिमूटभर ओवा. 3 कप पाणी गरम करायला ठेवूयात. गूळ, हळद आणि गवती चहा सोडून बाकी सर्व मसाले कुटून घेऊ. तुळशीची पानं, कुटलेले मसाले पाण्यात टाकू म्हणजे त्याला फ्लेवर येईल. आता टाकूयात गवती चहा, धनेपूड आणि ओवा. 3 कप पाणी घेतलंय, चांगलं 1.5 कप होईपर्यंत उकळवूया म्हणजे काढा तयार होईल. छान उकळतोय काढा. काढा बराच आटलाय. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ आणि हळद मिक्स करू. काढ्याचा घमघमाट पूर्ण घरभर पसरलाय आणि या स्मेलमुळे पेशंटला सुद्धा थोडंसं बरं वाटायला लागतं. थोडंसं शेंदेलोण किंवा रॉक सॉल्ट घालायचंय, फार सुंदर चव येते. काढा तयार. हा काढा 3 वेळा घ्यायचा आहे दिवसातनं, सकाळ, दुपार आणि रात्री. काढा घेतल्यानंतर पुढचा अर्धा पाऊण तास काही खायचं प्यायचं नाही किंवा पाणीही प्यायचं नाही. ह्या काढ्यामुळे घसा शेकला जातो, cough पातळ होतो आणि डोकं जड झालं असेल तर तेही कमी होतं, सिम्प्टोमॅटिक रिलीफ मिळतो. या काढ्याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाही. हा काढा तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता, फक्त 2 ते 3 चमचे. असा हा सर्व गुणसंपन्न काढा घ्या आणि लवकरात लवकर बरे व्हा.